मित्रांनो, जय बाळूमामा. सद्गुरू बाळूमामांच्या मेंढ्यामध्ये घडलेला खरा अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सद्गुरू बाळूमामांच्या बकऱ्यात सेवा करणाऱ्यांना सेवेकऱ्यांना मेंढकं म्हटलं जातं. तर असाच एक मेंढका असतो ज्याची सेवा पूर्ण झालेली असते 1.25 महिन्याची, त्यानंतर तो तिथून निघून झालेला असतो. तर ज्यावेळेस सद्गुरू बाळूमामांची तुम्ही सेवा करता तिथं बाळूमामाच्या मेंढ्याची, त्यावेळेस तिथं तुम्हाला जाताना भंडारा दिला जातो आणि त्या भंडाऱ्याशिवाय तिथून काहीही घेऊन जायचं नसतंय. तर तो मेंढका काय करतो की त्यासोबत घोंगडी जी असते, ज्यावेळेस तो मेंढका येते त्यावेळेस त्यांना प्रत्येकाला घोंगडी दिली जाते, ती घोंगडी सकट सोबत घेऊन जातो जाताना. तर तिथले काही काही लोक त्याला सांगतात घेऊन जाऊ नकोस, हाय इथं जमा कर. तर तो ऐकत नाही, तो म्हणतो देव आपलाच आहे काय आहे, तर ती घेऊन जातो. तर जाताना त्याचा रस्त्यात अपघात होतो आणि अपघात झाल्यानंतर तेव्हा त्याला काहीतरी कळतं की बाबा आपण कुठं तर चुकलोय. त्यानंतर तो परत बाळूमामाच्या बकऱ्यात येतो आणि बाळूमामांची माफी मागतो की देवा माझं चुकलं की मी ही घोंगडी घेऊन जायला नको पाहिजे होती, तो जमा करतो. तर ह्या गोष्टीवरनं काय कळतं की सद्गुरू बाळूमामांनी सांगितलंय माझ्या तलावाचा तो सुतळीचा तोडा सकट घेऊन गेलास तर मी इंगळी घेऊन वसूल करेल. त्यामुळे सद्गुरू बाळूमामा जेवढे दयावान आहेत तेवढं या बाबतीत हे आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. जय.